विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातले सगळेच पक्ष कामाला लागले. अधिवेशन मेळावे घेऊन कार्यकर्त्यांना कामाला लागण्यासाठी आवाहन केलं जात आहे. अलीकडेच भाजपच्या पुण्यातल्या अधिवेशनात अमित शहा यांनी विधानसभेत विजयाचा विश्वास व्यक्त केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा विधानसभेसाठी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवण्याची घोषणा केली आहे. आतापर्यंत यानंतर मुंबईमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या एका मेळाव्यामध्ये पार पडला असताना मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी आर या पारची भूमिका घेत devendra fadnavis आणि भाजपला जोरदार टार्गेट केलं आहे. यावेळी आता एकतर तू राहशील नाहीतर मी राहील असा थेट इशाराच ठाकरे यांनी फडणवीसांना दिला आहे. या इशाऱ्याने उद्धव ठाकरेंनी विधानसभेचे रणशिंग फुंकले असे म्हटले जाते. पण विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उद्धव ठाकरेंनी फडणवीस यांना टार्गेट का केला? फडणवीसांना टार्गेट करण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये फडणवीसांच्या दिल्लीला जाण्याच्या चर्चेला नेमकं काय कनेक्शन आहे समजून घेऊया. नमस्कार, मी गणेश आणि आपण बघताय Marathi update YouTube channel. सगळ्यात आधी उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात नेमकं काय म्हणाले ते बघूया. ते आपल्या भाषणात हिंदुत्वावरून बोलताना उद्धव ठाकरेंनी आपले हिंदुत्व वेगळं आहे, त्यांच्या हिंदुत्वात तोडा फोडा आणि राज्य करा, तर आजही आपल्या काही लोकांना फोन येत असतील, त्यांना जायचे त्यांनी उघडपणे जा, पण आत राहून दगाबाजी करू नका. मी माझ्या शिवसैनिकांना घेऊन लढाई जिंकेलच. आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी फडणवीस डाव रचले असे अनिल देशमुख यांनी सुद्धा सांगितले. अशी खूप संकटे माझ्या कुटुंबावर चालून आली. हे सगळं सहन करून मी जिद्दीने उभा राहिलो. एकतर तू राहशील नाहीतर मी राहील अशी शब्दात ठाकरे फडणवीसांना आव्हान दिलं. माझ्याकडे अजूनही अधिकृत चिन्ह नाहीये, पक्ष नाहीये, पैसा नाहीये, पण मी तुमच्या हिमतीवर हे आव्हान देत असल्याचे ठाकरेंनी कार्यकर्त्यांना सांगितलं. मी म्हणजे मी नाही तर मी म्हणजे तुम्ही सगळे. निवडणूक आयोगाचा निकाल लागेल तेव्हा लागेल, पण मशाल चिन्ह घराघरात पोहोचवा असं आव्हान सुद्धा मेळाव्यामध्ये ठाकरेंनी कार्यकर्त्यांना केलं. पण उद्धव ठाकरेंच्या या भाषणात त्यांनी फडणवीसांना केलेल्या आव्हानाची चर्चा होत आहे. राज्याच्या राजकारणाचा ठाकरेंनी कार्यकर्त्यांना केलेले आव्हान आणि उद्धव ठाकरेंच्या या भाषणात त्यांनी फडणवीसांना केलेल्या आव्हानांची चांगली चर्चा होत आहे. विधानसभेचे रणशिंग फुंकताना ठाकरेंनी फडणवीसांना आव्हान देण्या देण्याचं पहिलं कारण म्हणजे सॉफ्ट टार्गेट करून निवडणूक लढवणे हे आहे. राज्याच्या राजकारणाचा विचार केला तर त्यामध्ये devendra fadnavis हे सगळ्यात मोठी दरी झाल्याचं पाहायला मिळतं. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीमागे devendra fadnavis असल्याचे ते म्हणाले.
त्यातच मी पुन्हा आलो पण पक्ष फोडून आलो असं स्वतः फडणवीस आणि यांनी सांगितलं. असे त्यांनी सांगितल्यामुळे त्यांच्यावरच्या या आरोपाची धार अजूनही तीव्र झाली. यासोबतच मराठा आरक्षणाबाबत त्यांच्या भूमिकेवर सुद्धा जरांगे पाटील आणि मराठा समाजाकडून आरोप करण्यात आले. तसेच राज्यातला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे त्यावरूनच सुद्धा या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे असं सांगितलं जात आहे. सध्या महायुती सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा वेगवेगळ्या योजना घेऊन जनतेला खुश करण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळेच महायुती विधानसभा निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर असं चित्र दिसत असल्यामुळे अशावेळी लोकांचा सगळा फोकस पक्ष फोडाफोडी पुन्हा विधानसभेत सक्रिय ठेवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून होत असल्याचं सांगितलं येत आहे. त्यासाठी devendra fadnavis हे राज्य भाजपच्या प्रमुख चेहरा असल्यामुळे त्यांना सॉफ्ट टार्गेट करून ही निवडणूक व्यक्तिकेंद्रित ठेवण्याचा डाव ठाकरेंनी आखल्याचं दिसून येतो. एकोणीसशे पंच्याण्णवला शरद पवारांवर भूखंड घोटाळ्याचे आरोप करून शिवसेना आणि भाजपची सत्ता आली होती. त्यानंतर दोन हजार चौदाला सुद्धा अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप करून भाजपला चांगलाच यश मिळालं होतं. आता हीच उदाहरणे लक्षात घेऊन उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना थेट आव्हान दिलं असे सांगितले जाते. दुसरं कारण म्हणजे शिंदेबद्दलचा गद्दार खुद्दारचा प्रचार वर्कआउट न होणे. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यासोबतच गेलेल्या आमदार खासदारांना जोरदार टार्गेट करण्यात आलं. पन्नास खोके एकदम ओके, पक्ष फोडला, बाप चोरला असे आरोप त्यांच्या शिवसेनेवरती झाले. लोकसभा निवडणुकीत सुद्धा ठाकरे गटाच्या प्रचाराची लाईन गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच राहील. त्यामुळे या पॅटर्नचा लोकसभेला त्यांना फायदा होईल असा त्यांचा अंदाज होता. पण निवडणुकीचा निकाल ठाकरे गटावर झाल्याचे दिसून आलं नाही. महाविकास आघाडीच्या सगळ्यात जास्त एकवीस जागा लढवणाऱ्या ठाकरेंना फक्त नऊ जागांवरती समाधान मानावं लागलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिंदे विरुद्ध ठाकरे सात जागा जिंकल्या. नाशिक, ठाणे, संभाजीनगर अशा जागांवरही पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे लोकसभेला ठाकरेंना सहानुभूती असेल तरी शिंदे विरोधात केलेला गद्दारीचा प्रचार जो आहे त्याचा फायदा ठाकरे घेऊन जाणाऱ्या टार्गेट करायला सुरुवात केल्यास दिसून येते. शिवसेनेत बंड होण्यास आणि शिवसेना फोडण्याचा मूळ हे फडणवीस असल्यामुळे त्यांच्या विरोधात ठाकरे हे प्रचार करताना दिसतात. त्यामुळे माझ्या कुटुंबावरती चालून आलेला मला आणि आदित्यला जेलमध्ये टाकण्याचा फडणवीस आणि यांनी प्रयत्न केला असला तरीसुद्धा हे सगळं सहन करून आपण जिद्दीने उभा राहिलो असे ते म्हणाले.
एकवीस जुलैला भाजपच्या पुण्यात झालेल्या अधिवेशनात अमित शहांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला. त्यांनी भ्रष्टाचाराचे सरदार म्हणून शरद पवारांवर टीका केली, तर शरद पवारांनी त्यांना तडीपार म्हटलं आणि त्यांची जास्त चर्चा झाली. त्यामुळे एकीकडे शरद पवार भाजपविरोधात आक्रमक झाल्याचे दिसत, त्यामुळे आपल्याला सुद्धा भाजपविरोधात आघाडी करणं गरजेचं आहे ते ठाकरे गटाच्या लक्षात आलं. म्हणूनच त्यांनी फडणवीस यांना टार्गेट करायला सुरुवात करून आपलं महत्त्व महाविकास आघाडी आणि महाराष्ट्रात अधोरेखित करायला सुरुवात केली असे बोलले जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी शहांवर जोरदार टीका करत उद्धव ठाकरे भाजपच्या केंद्रीय नेतृत्व विरोधात महाराष्ट्राचा चेहरा झाले. त्यामुळे लोकसभेच्या यशात जरी काँग्रेस आणि शरद पवारांपेक्षा ठाकरेंचा स्ट्राईक रेट कमी असला तरी महाविकास आघाडीच्या विजयात ठाकरेंचाही मोठा वाटा आहे असं सांगण्यात येते. पण लोकसभेच्या निकालानंतर उद्धव ठाकरे हे आता विधानसभेनंतर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असावे अशी संजय राऊत यांनी केलेली मागणी ही काँग्रेस आणि शरद पवारांनी फेटाळून लावली. महाविकास आघाडी हाच आमचा चेहरा अशी भूमिका काँग्रेस आणि पवारांनी घेतली आहे. त्यामुळे लोकसभेसाठी राज्यामध्ये भाजप विरोधात चेहरा होऊन महाविकास आघाडीत आपलं महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्नात उद्धव ठाकरे यांच्यामुळे आपल्याच कार्यकर्त्यांना मेळाव्यात राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दिल्लीला जाण्याचा चर्चा असताना यामागचा अर्थ काय, तर सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या तोंडावर दिल्लीतल्या सूत्रांच्या हवाल्याने devendra fadnavis केंद्रात जाऊन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशा चर्चाही जोर पकडत आहेत. devendra fadnavis यांच्या संघ मुख्यालयात वाऱ्यासुद्धा वाढल्या आहेत. त्या चर्चांचा टायमिंग फार इंटरेस्टेड आहे. महाराष्ट्रात विरोधी पक्षासोबत नाही तर पक्षामध्ये सुद्धा फडणवीसांविषयी काही प्रमाणात नाराजी. महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याने त्यांना सरकारमध्ये न राहता पक्षासाठी काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दुसरीकडे विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे सगळ्यात मोठे टार्गेटच फडणवीस. दोन हजार एकोणीसला ज्याप्रमाणे शरद पवार विरुद्ध फडणवीस होते त्याचप्रमाणे आता फडणवीस विरुद्ध ठाकरे पवार असा तगडा सामना यंदा होणाऱ्या लोकसभेनंतर विधानसभेला पाहायला मिळणार आहे. तसेच महाविकास आघाडीला सहानुभूती आहे. लोकांमध्ये भाजप आणि फडणवीस अशा दोन्ही दोघांविषयी राग असल्याची चर्चा परिस्थितीत महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नसेल तर भाजपसोबत जाण्याचा पर्यायसुद्धा ठाकरेंना खुला होऊ शकतो. थोडक्यात लोकसभेला महाराष्ट्राला गृहीत धरणारी भाजप आता विधानसभेला फडणवीसांना दिल्लीला पाठवले जाणार असल्याच्या चर्चांना जोर पकडला आहे. यामध्ये ठाकरेसोबत विधानसभेसाठी सॉफ्ट राजकारण करून ठेवण्याची भाजप केंद्रीय नेतृत्वाची असल्याची चर्चा आहे. विधानसभेला महायुतीला कमी जागा आल्या आणि सत्ता स्थापनेसाठी ठाकरेची गरज पडली तर फडणवीसांच्या नेतृत्वात शक्य होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातून फडणवीस यांना बाजूला केला जाणार असं चर्चांनी जोर धरला आहे.
पण या संदर्भात आता फडणवीसांनी स्पष्टीकरण देत आपण महाराष्ट्रातच राहणार असल्याचे म्हटले आहे. राज्याच्या राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे devendra fadnavis यांची दिल्ली वारी होणार का आणि त्यांचा परि परिणाम भविष्यकाळात काय होणार हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. पण सध्या ज्या काही घडामोडी घडत आहेत त्यामुळे उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना थेट आव्हान दिल्याचा आणि फडणवीसांना दिल्लीला जाण्याचा चर्चा होत आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? ठाकरेंनी फडणवीसांना टार्गेट करण्याचे नेमकी काय कारण असू शकतात आणि त्याचा फायदा विधानसभेला उद्धव ठाकरे